नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी इथं अं, फुलंब्रीमध्ये. अं, दादा तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव नवनाथ भागाजी वडकर, राहणार गेवराई गुंगी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती शा संभाजीनगर.
पॉईंट कुठून दिला दादा?
पण त्या कोपऱ्यातून दिला, ते शेततळ्याच्या कोपऱ्यातून.
त्या शेततळ्याचं कोपरा म्हणजे ते पत्र्याच्या थोडं पुढं इकडं ते.
हा पत हा पत्र्याच्या थोडंसं पुढं तिकडून.
हां, तर त्या बांधाच्या कोपऱ्यावरून दिला बरोबर.
हां, बांधाच्या कोपऱ्यावरून.
तर तुम्हाला इथं यायला लावलं होतं ना डायरेक्ट?
हा, डायरेक्ट यायला लावलं.
नक्की ना?
हा, नक्की.
हं. तर पॉईंट कुठं दिलं तुम्ही दाखवा हात करून.
तर इथं पॉईंट दाखवला, हे तव्या तव्याखाली.
हे तव्याखाली. हं. तर तुम्ही डायरेक्ट तिथून इथं आलेले आहे ना?
हा, डायरेक्ट तिथून इथं आलो मी.
तर पाणी लागल्यावर आपण पाहू किती लागतं काय, तुम्हाला ते नंतर सांगा नाही का?
हा. हो.
पण लांबूनच दिलेला पॉईंट नक्की ना?
हा, लांबून लांबूनच दिलं.
तुम्ही हात करून दाखवा तिकडे.
नक्की. हां, ते तिकून ते पत्राचे शेड आहे का, त्याच्या पाठीमागे ते बांधापासून दाखवलं पाहिजे.
हां, यांचा हात दाखवा.
त्या याच्यापासून, बांधापासून, पत्रा शेडपासून.
चालेल, तर आपण एक चेक करू आता इथं काय होतं काय नाही.
चालेल चालेल, हो.
हां, आणि जे भेटन त्याच्यात समाधान राहा बरं का, कारण प्रयत्न माझे, नशीब तुमचं.
समाधान. हो हो हो. हो हो.
कारण हे काय मी नाही देणार, परमेश्वर येशू बाप्पाच्या कृपेने तुम्हाला भेटणार आहे.
हो ना, परमेश्वर देणार. हो. चालेल.
आणि मी मार्गदर्शन फक्त करणार आहे बरं का मी.
हो ना, हो ना. हा हा.
चालेल. सापडलेला पॉईंट आता नाही ते दुसरं तिकडं कुठंच नाही.
हो हो चालेल.
करू सुरुवात. ही एक पाखी, मी एक रेष अशी वडली, ही एक पाखी. मी परत पुढं चाललो, मी परत एक रेष अशी वडली,
हम्म.
मी परत पुढं चाललो. तेव्हा ही एक रेष, तेच पाणी आहे, ते असं चाललं इकडं.
हम्म, हम्म. हम्म.
ते आत्ता आणलं धरून, ते आणलं
माग चेक करत नाही का?
हम्म.
बरं
<clears throat> चेक करत नाही का?
हम्म, हम्म.
बरोबर.
हम्म.
तर ही पाखी आणि ही पाखी एकच. हा, हे बघ, ही ही एकच आहे, ही आणि ही एकच, आणि हा जॉईन.
एकच आहे. हो. हम्म. हम्म.
हा हा जॉईंट.
आता कर त्यांना सुरुवातच झाली पाहिजे. फिरवत राहा डावीकड, जोरात जोरात फिरव. थांबव थांबव थांबव, उजवीकड फिरव, उतरू नका.
खांद्यावर हात ठेवायचं, खांद्यावर भारी राहतं.
एकमेकाला पॅक धरा, पॅक धरा, उजवीकड फिरव. तुम्ही लुटू नका बरं का त्यांना.
नाही नाही, मी काय लोटू, मी नुसतं.
हा, उजवीकड फिरव, उजवीकड, उजवीकड,
नाही, त्यांना ना तुझ्या खांद्यावर हात ठेवून द्या ना, तवा भारी राहते. हां, असं तुझ्या खांद्यावर हात ठेव.
हां हां
उजवीकड फिरव, उजवीकड फिरव त्यांना.
हां, असं जिकडे बिंगा लाग तिकडे बिंगा.
थांबू नको, उजवीकड फिरव, थांबू नको, उजवीकड फिरव, फिरव उजवीकड,
ते काय हे म्हणून जागेवर.
असं असं भारी राहते.
उजवीकड फिरव, थांबव थांबव, डावीकड फिरव. आता उजवीकड फिरव, थांबव, उजवीकड फिरव, फुल फिरव, फुल फिरव. एकमेकाला दाबून धरा, वरती वरती दाबून धरा. फिरव रे, उ- उजवीकड फिरव, उजवीकड फिरव.
हां
तुम्ही वरती दाबून धरा ना, तुम्ही फिरूच नका वरती, जागेवरच.
हां, दाबून धरले. नाही, मी नाही फिरत. हां हां.
म्हणजे अशी पकड कन धर, बिंगा नाही ते बाय असं.
उजवीकड फिरव, उजवीकड फिरव त्यांना. उजव्या हाताला, उजवा हात त्यांचा, उजवा हात जे नारळावर उभे आहेत त्यांचा उजव्या हाताला फिरव. जे उभे आहेत त्यांचा, तुम्ही हलू नका हो दादा.
नाही, मी नाही आलो.
उजवीकड फिरव, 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 पूर्ण फिरव, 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 थांबव. तुम्ही उतरायला नव्हतं पाहिजे, मला पाहायचं होतं काय होतं अजून.
हं.
बंद. उतरू नका, मी सांगन तसं होतं.
नाही नाही
हो, उतरू नका. थांबव थांबव, उजव्या हाताला फिरव त्यांच्या, उजव्या हाताला फिरव त्यांच्या, उजव्या हाताला. थांबव, डाव्या हाताला फिरव, डावा हात, डावा हात. दादा तुम्ही चला ना इकडं, तुम्ही जे तिकडं जाईल ना तिकडं चालत राहायचं. आता थांबव आणि डाव्या हाताला फिरव त्यांच्या, डावा हात तो इकडं. थांबव थांबव, उजव्या हाताला फिरव, फुल फिरव, फुल फिरव, जोरात फुल फिरव.
तुम उतर जिथं बिंगा उतर बिंगा जात ना तू.
हे पुढं चाला ना त्यांच्या. थांबू नको, थांबू नको, फुल फुल फिरव.
त्याचा राऊंड जास्त आहे, आपला राऊंड कमी आहे.
बरबाद झालं, बस झालं दादा, बस झालं. चल. आता त्याप्रमाणे झालं का काय त्याच्यात सांग.
मला असं.
म्हणजे माणसं बिंगत तो का तू कसं?
नाही, मनानंच बिंगत होतो ना ते.
हा का, फक्त उभा होता बाजू समजा आहे ना.
हा हा, त्याच्यावर उभं होतो.
नाही, मी बोललो तसं झालं का
हां,
हा, तसं.
नक्की?
हो, नाही.
म्हणजे ते जर सांगायचं डाव बिंगाचा उजवा बिंगाचा जसं.
हा, नाही, तुम्ही जसं थांबा म्हणलं थांबत होतो आणि इकडे फिरा म्हणलं डावीकडे डावीकडे होत होतं,
हा
हं.
उजवीकडे म्हणलं तर उजवीकडे फिरत होतो.
हं. मन मनाने बिंगत होता का तू बिंगत होता?
हा, नाही नाही, मनानंच म- <laughs> तसं कसं थांबला म्हणलं थांबा, इकडे म्हणलं इकडे ते
<laughs> हा.
असं Right right.
आठवणी बिंगत होतो ना. हा.
चालेल.